साकोरा येथील आठवडे बाजाराला 10 वर्ष पूर्ण. नाशिकच्या नांदगाव तालुक्यातील साकोरा ग्रामपंचायत आवारातील आठवडे बाजाराला आज 10 वर्ष पूर्ण झाल्याने भर बाजारात केक कापून 10वा वर्धापन दिन साजरा करण्यात आला. गेल्या 2015मध्ये सरपंच वैशाली झोडगे, उपसरपंच अतुल पाटील यांच्या संकल्पनेतून हा आठवडे बाजार सुरू करण्यात आला होता. आज योगायोग असा की गेल्या 2 नोव्हेंबर 2015 रविवार रोजी हा आठवडे बाजार सुरू केला आणि आज 2 नोव्हेंबर 2025 रविवार रोजी 10 वर्ष पूर्ण झाल्याने सरपंच अतुल बोरसे पाटील यांच्या माध्यमातून भाजीपाला विक्रेत्यांना चहापाणी करत, केक कापत 10वा वर्धापन दिन साजरा करण्यात आला. सरपंच अतुल बोरसे पाटील यांनी भाजी विक्रेत्यांचे आभार मानत अविरतपणे आठवडे बाजार सुरू ठेवत शुभेच्छा दिल्यात.
2015 2 नोव्हेंबर या रोजी मागच्या पंचवार्षिकला मी उपसरपंच होतो आणि वैशालीताई झोडगे सरपंच होत्या. त्यावेळेस आमच्या मनामध्ये एक संकल्पना आली की आपलं गाव खूप मोठ्या लोकवस्तीचं गाव आहे आणि आपल्या गावामध्ये महिला वर्गांना खूप मोठं हे करावं लागतं, त्यासाठी आपल्याला आठवडे बाजाराची गरज आहे. ती गरज लक्षात घेता 2 नोव्हेंबर 2015 साली आम्ही आठवडे बाजार चालू करण्याचा निर्णय घेतला आणि मला आनंद आहे की 10 वर्षानंतरसुद्धा आठवडे बाजार हा चांगल्या यशस्वी पूर्ण चालू आहे आणि असाच तो पुढे चालू राहील. मी साकोरेकरांचे अभिनंदन करतो, धन्यवाद देतो, आभार मानतो. त्यांनी हा बाजार अविरत चालू ठेवला आणि इथून पुढे चालू ठेवतील ही विनंती.
आपले नाव?
अतुल उमेश सिंग बोरसे, सरपंच साकोरा.
ज्येष्ठ नागरिक साकोरा. अतुल पाटील उपसरपंच असताना त्या काळामध्ये त्यांनी त्यांच्या मनात एक संकल्पना आली तर आपण आपलं गाव नांदगाव शहरापासून 5 किलोमीटरवर असल्याने तर आपल्या महिलांना, आपल्या नोकर वर्गाला, त्यांच्या महिलांना आणि सर्व गावकऱ्यांना गुरुवारचा दिवसच हा बाजाराला नांदगाव येथे जावा लागतो, इतर दिवशी बाजारपेठ जाता येत नव्हतं. परंतु त्यांना त्या संकल्पनेतून या गावचं आपण रविवार हा दिवस आपल्या गावात आठवडे बाजार भरवा अशी सर्वांनी संकल्पना केल्यानंतर आजपर्यंत या गावामध्ये ही संकल्पना टिकून आहे. आता एवढ्या दिवसानंतर सुद्धा ही व्यक्ती म्हणजे अतुल पाटील परत या गावचे सरपंच झाले आणि त्यांनी आज हा तुमच्यापुढे मुलाखत देऊन आणि 10 वर्षाचं त्यांनी हा एक पायंडा जो मांडलेला आहे, असाच सर्वांच्या खेळीमेळीने हा एवढा मोठा बाजार असाच चालू राहावा अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. रामकृष्ण.
Maharashtra 24 news channel, Nandgaon.